आपल्याकडे एकच फॉर्म आलेला आहे, दुसरा एकही फॉर्म आलेला नसल्यामुळे हेमंत हरिभाऊ धात्रक यांना मी चेअरमन पदासाठी जाहीर करतो.
नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेनं गेल्या 1.5 वर्षामध्ये तब्बल 65 कोटींचा नफा कमवल्याचा यशस्वी कार्यकाळानंतर अध्यक्षपदाचा बिल्ला मावळते अध्यक्ष सोनलाल भंडारी यांनी नूतन अध्यक्ष हेमंत धात्रक यांच्या खांद्यावर सोपवला. 1959 साली स्थापन झालेल्या या सहकारी बँकेनं आज वटवृक्ष बनण्याचा टप्पा गाठला असताना हेमंत धात्रक यांच्याकडे अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली असून यावर त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. स्वर्गीय हरिभाऊ धात्रक यांचा राजकीय आणि सामाजिक वारसा समर्थपणे पुढे नेताना हेमंत धात्रक यांच्याकडे VN Naik शिक्षण संस्थेचंही जबाबदारी असून आता या नव्या जबाबदारीतून ते बँकेचा आर्थिक गतिमान विकास आणि 5,000 कोटींच्या उलाढालीचा टप्पा गाठण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. सातपूरला नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या मुख्य शाखेत मावळते अध्यक्ष सोनलाल भंडारी यांनी नूतन अध्यक्ष पदासाठी हेमंत धात्रक यांच्या नावाची घोषणा केली. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे, ॲडव्होकेट जयंत जायभावे, कोंडाजी आव्हाड, गुरमीत बग्गा, दत्ताजी गायकवाड, दिगंबर गीते, जगदीश पाटील, गोकुळ गीते, कमलेश बोडके, पुंजाभाऊ सांगळे, प्रकाश घोके, भूषण घोके, शिवाजी चुमळे, सुरेश पाटील, लक्ष्मण जायभावे, सुनील चोपडा, दामोदर मानकर, रोहिणी नायडू यांसह सहकार वैद्यकीय आणि शिक्षण संस्थेतील विविध मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. हेमंत धात्रक यांच्या नावाची घोषणा होताच खासदार राजाभाऊ वाजे, मावळते अध्यक्ष सोनलाल भंडारी, माजी आमदार वसंत गीते यांनी हे हेमंत धात्रक यांचं अभिनंदन केलं. आजवर बँकेच्या अध्यक्षपदासाठी झालेल्या सर्व निवडणुका बिनविरोध पार पडल्या आहेत आणि ह्याच परंपरा चालू ठेवत पॅनलचे मुख्य नेते वसंत गीते, भंडारी आणि विजय साने यांच्या नेतृत्वाखाली धात्रक यांची एकमुखानं निवड झाली. याप्रसंगी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दीक्षित, जनसंपर्क संचालिका सपना बागमार, संचालक प्रकाश दायमा, महेंद्र बुराड, ललित मोदी, आकाश छाजेड, रंजन ठाकरे, गणेश गीते, नरेंद्र पवार, भानुदास चौधरी यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
की त्यांनी आदरणीय हेमंत आप्पांना एकमताने चेअरमनपदी विराजमान करण्यासाठी त्यांची निवड केली, त्याबद्दल मी प्रथम सर्वांचे आभार मानतो. आणि संक्रमण काळातून बँक जात असताना आदरणीय सोहनशेठ, आदरणीय वसंत भाऊ, आदरणीय हेमंत आप्पा यांनी ही बँक प्रतिकूल परिस्थितीत संक्रमण काळातून चांगल्या परिस्थितीत आणली आणि आता दिवसेंदिवस त्यांची प्रगती होणार आहे यासाठी त्यांचे अभिनंदन करतो. आणि हेमंत आप्पांच्या निवडीमुळे सर्वांना जो आनंद झाला तो व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं उपस्थित आहोत. आदरणीय आप्पांनी या बँकेचं जसं आजपर्यंत काम केलेलं आहे सर्वांनी, त्याच्याही पुढे ते काम मोठ्या प्रमाणात व्हावं. ही बँक जशी नाशिकमधली एक बँक, एक नंबरची बँक होती आहे, याच अवस्थेत ही पुढेही सुद्धा चालत राहू ही भावना व्यक्त करतो. सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हेमंत, मी मनापासून अभिनंदन करतो. सोनशेठचे कालावधी 15 महिन्याचा गेला आहे आणि 15 महिन्यामध्ये 64-65 कोटीचा नफा तुम्ही या ठिकाणी बँकेचा केला. तुमचंही मनापासून आभार मानतो. खरं तर विजय साने, मी आणि धात्रक आणि सोनशेठ भंडारी हे आम्ही चौघे मिळून निर्णय घेत असतो. आता सोनशेठ म्हटले आपण दोघं मिळून घेतो, पण तसं काही नाहीये, आम्ही सगळे ते चौघे मिळून तो निर्णय घेत असतो. कारण हे सहकार क्षेत्र चालवायचं असले तर एक टीमवर्क पाहिजे असतं. भाऊंनी आता अनेक बँकेचे उल्लेख केले आणि हे टीमवर्क जर चांगलं असेल तर सहकार क्षेत्राला कुठेही डाग लागत नाही. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये बँकेचा नावलौकिक आहे. भाऊनी उल्लेख केल्याप्रमाणे रोज वर्तमानपत्रामध्ये 8 दिवस झाले, 4 दिवस झाले की जिल्हा बँकेचे थकबाकी किती आहे, किती संचालकावर येणं आहे, हे सगळं लोक वाचत असतात. खरं तर तिथं आम्ही संचालक फक्त सह्या केलेल्या आहेत कर्ज वाटपाच्या, पण कोणी हिशोबच करत नाही. आणि मागच्या मिटिंगला मंत्रालयामध्ये राजा हिशोब झाला, 133 कोटी रुपये, 34 कोटी रुपये आमच्यावर थकबाकी काढलेली. नानावर सगळ्यात कमी, माझ्यावर 1 कोटी काहीतरी 94 लाख रुपये, कोणाला 14 कोटी, कोणाला 5 कोटी, कोणाला 10 कोटी. हिशोब मंत्रालयामध्ये काढल्यानंतर 110 कोटी वसूल झाले आणि 34 कोटीच्या स्थावर मालमत्ता गहाणखत आहे. त्यामुळे आणखीन जास्ती वसूल या ठिकाणी झालेला आहे. परंतु मग आमदारांचे नाव, माजी आमदारांचे नाव येतात, संचालकाचे नाव येतात आणि ती बदनामी आम्हाला सहन करावी लागते. फक्त ढिकले साहेबांच्या आग्रहाखातर आम्ही जिल्हा बँक लढलो, परंतु एवढी मोठी बँक म्हणजे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये शेतकऱ्यांची बँक म्हणून एक नंबरची बँक होती, ती कशा पद्धतीने रसातळाला गेली हे आपण सगळ्यांनी बघितलेले आहे. आणि म्हणून आमच्या सगळ्या संचालकांचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो की कोणी असं स्वतःहून म्हणत नाही की मला तुम्ही चेअरमन केलं पाहिजे, व्हाईस चेअरमन केलं पाहिजे. पण सिनियरिटी प्रमाणे मी हेमंत धात्रकांना आणि सोहन शेठला 2-4 दिवसापूर्वी भेटलो. मी असंच विचारलं, सोहन शेठ तुम्हाला किती दिवस झाले? ते म्हणजे 15 महिने झाले. म्हटलं आता हे आपण तिघांनी वाटून घेतलेलं दिसतंय 15-15 महिने.
पण ते असं होता कामा नये. आम्ही निश्चितपणे सगळ्यांनी चौघजण बसलो आणि विचार केला. तर आमचे नाना त्या ठिकाणी इच्छुक होते, नंदू नाना चौधरी ज्यावेळेस बोलायला उभे राहिले त्यावेळेस मी त्याच्याकडे बघून म्हटलं, या सोयरा तर यांचं अभिनंदन करू राहिलं, तुमचं नाव घेणार आहे. परंतु निश्चितपणे श्रद्धा आणि सबुरी सबर का फल मिठा होत आहे. नाना, तुम्हाला सुद्धा न्याय मिळेल, अविनाश गोठींना सुद्धा त्या ठिकाणी न्याय मिळेल आणि निश्चितपणे सोनलाल भंडारी आणि हेमंत धात्रक तुमच्या नावाचा विचार केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला देतो.
तर 1959 साली या बँकेची स्थापना झाली आणि या बँकेचं नेतृत्व अनेक वर्ष हुकुमचंद मामा यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यांनी नेतृत्व करत असताना अनेक चांगले कार्यकर्ते देखील या ठिकाणी घडवलेले आहेत, जे भविष्यामध्ये या बँकेला पुढे घेऊन जातील अशा प्रकारचे कार्यकर्ते त्यांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी घडवलेले आहेत. आपल्याला माहित आहे की मामांच्याच बरोबर हेमंत आप्पा यांचे वडील यांनी देखील अतिशय चांगलं काम या संस्थेमध्ये केलेलं आहे. आणि आज आनंद या गोष्टीचा वाटतो की सोनशेठ भंडारी असतील, आदरणीय वसंत भाऊ असतील, यांच्याबरोबर हेमंत आप्पा या संस्थेच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगल्या प्रकारचं काम करताना आपण बघतो आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने एक साथ निवड या ठिकाणी झाली असं मला वाटतं. कारण आताचा जर काळ आपण बघितला तर अतिशय वाईट काळ आहे आणि सहकारामध्ये तर अतिशय वाईट काळ आहे. हे ज्या पद्धतीनं रिझर्व्ह बँकेचे लोक असतील त्यांच्या ज्या पद्धतीनं तासा तासाला वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी नोटिसा पाठवत असतात आणि ते बघितल्यानंतर भविष्यामध्ये बँक कशी चालेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि म्हणून एक अतिशय अभ्यासू नेतृत्व, एक अतिशय चांगला माणूस आणि शिक्षण क्षेत्रामध्ये देखील अतिशय उत्कृष्ट असं काम करणारे हेमंत आप्पा त्याचबरोबर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम करतात. एक चांगलं संघटन कौशल्य देखील त्यांच्याकडे आहे आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांची निवड झाली. मला निश्चितपणे खात्री आहे जे काही संचालक मंडळ जे काही स्वप्न बघताय की भविष्यामध्ये 5,000 कोटीचा टप्पा या बँकेला आपल्याला पार करायचा आहे, तो करण्यासाठी निश्चितपणे हेमंत आप्पा आणि त्याचे सर्व सहकारी चांगलं काम करतील आणि जे काही उद्दिष्ट आपलं आहे ते साध्य केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून
त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं, खरं तरी परंपरा आज मला जेव्हा तिसऱ्यांदा अध्यक्षपदाची संधी मिळते, स्वर्गीय हुकुमचंदजी बागमार यांना आठवण करणं, स्मरण करणं हे माझं मी प्रथम कर्तव्य समजतो. त्याच्यानंतर माझ्या वडिलांमुळे मला जी संधी मिळाली, 25 वर्ष खरं म्हटलं तर बागमार मामांच्या विरोधामध्ये स्वर्गीय भरुलालजी मोदी यांच्या खांद्याला खांदा देऊन, मुर्शा औरंगाबादकर यांच्या खांद्याला खांदा देऊन 25 वर्ष 7 निवडणुका नम्रता पॅनलच्या विरोधात लढणं एवढं सोपं नव्हतं. त्यात नम्रता पॅनलचे नेते आदरणीय हुकुमचंदजी बागमार का सहकार त्यांच्या रक्तामध्ये होता. सोनशेठ भंडारी, वसंतभाऊ गीते असे खंदे समर्थक त्या पॅनलचं नेतृत्व करायचे आणि 7 निवडणुका भोवरी भाऊनी, नानांनी आणि औरंगाबादकरांनी त्यांच्या समोर लढल्या. पण नामको बँकेला एक वरदान आहे. निवडणुका कोण कोणासमोर लढतं हा दुय्यम विषय आहे. एकदा निवडणूक झाल्यानंतर त्या संस्थेचं हित हा एकमेव विषय डोळ्यासमोर ठेवून मामांनी काम केलं. आणि एक ज्वलंत उदाहरण जे भाऊंनी सांगितलं, त्याचे खरोखर सहकार क्षेत्रामधलं सारस्वत बँक सर्वात मोठी बँक आहे. 90,000 कोटींचा बिझनेस ती बँक करते, पण ते सुद्धा आपलं अस्तित्व वेगळं दाखवू शकले नाही, जे नाशिक मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेने दाखवलं. आणि नामको चॅरिटेबल ट्रस्ट हा मामांनी स्थापन केला आणि आज उत्तर महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा कॅन्सर आणि मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सोनशेठच्या नेतृत्वाखाली तिथे सुरू आहे आणि हजारो रुग्णांना सेवा देण्याचं काम त्या रुग्णालयाच्या मार्फत होतं. आज 65 कोटीचा नफा जेव्हा बँकेला होतो तेव्हा नक्कीच संचालक मंडळात कोण चेअरमन आहे याच्यापेक्षा जे 21 संचालक, 2 तज्ज्ञ संचालक, 3 बोर्ड ऑफ मॅनेजमेंट, हे सगळ्या लोकांचं सामूहिक त्याच्यामध्ये योगदान खरं लाभतं. आणि खास करून आता आमचे सीईओ दीक्षित साहेब, कुलकर्णी साहेब आणि पूर्ण कर्मचारी नामको बँकेचे जे अहोरात्र कर्ज देण्याकरता, डिपॉझिट घेण्याकरता, रिकव्हरी करण्याकरता जे झटतात आणि बँकेला एक उंची देण्याचं काम त्यांनी सर्वांनी केलेलं आहे, म्हणून हा बँकेचा लौकिक आपल्याला दिसतो. मला खास अभिमान आहे, 2005 ला खरं म्हणलं तर एक विरोधी गटाचा नेत्याचा मुलगा, त्याला म्हणून मामांनी उमेदवारी दिली आणि 2006 मला व्हाईस चेअरमन या बँकेचं केलं. मला आठवतं स्वर्गीय मुंडे साहेबांची आठवण आज येते. डेटा सेंटरचं उद्घाटन करण्याकरता मुंडे साहेब आले होते, विजयजी साने अध्यक्ष होते, मी उपाध्यक्ष होतो आणि मामांनी आमच्यावर जबाबदारी टाकली, कोर बँकिंग आपल्याला करायचं आणि इन्फ्रासॉफ्ट या कंपनीचं सॉफ्टवेअर आम्ही विकत घेतलं आणि कुठल्याही बँकेमध्ये भाडेतत्वावरती डेटा सेंटर न घेता आपल्या स्वतःच्या मालकीचं डेटा सेंटर झालं पाहिजे. विप्रो कंपनीला काम देऊन पूर्ण IBMचं सॉफ्टवेअर आणि चांगल्या पद्धतीचं नेट कोर बँकिंग आपल्या नामको बँकेने त्यावेळी 2006 मध्ये केलं. पुढच्या काळामध्ये 14 मध्ये भोरे आले, बँकेची अतिशय रसातळाला बँक गेली आणि 14ला 1 एप्रिल 2014ला मामांचं निधन झालं. ते फक्त आणि फक्त नामको बँक त्यांच्या हातातून गेला, तो शॉक मामा सहन करू शकले नाही आणि ब्रेन हॅमरेज होऊन मामांचे खरं तर निधन झालं. आणि ती सल आमच्या सर्वांच्या मनाला लागलेली होती. 5 वर्ष अखंड कोर्टामध्ये लढा दिल्यानंतर रिझर्व्ह बँकेच्या विरोधामध्ये कोणीही ऐकायला तयार नव्हतं भाऊ. खास करून आज परवा ओक साहेब आले होते. ओक साहेबांनी 3 रीट आम्ही दाखल केले होते. 3 रीट आमच्या अशा अंगावरती फाईल फेकल्या आणि सांगितलं, तुमच्यापेक्षा रिझर्व्ह बँक फार मोठी आहे, तिला काळजी आहे बँकेची, तुम्ही काळजी करू नका, बँक चांगली तुमची प्रगती करेल. पण दुर्दैवाने 3% ग्रॉस एनपीए असलेली बँक भुऱ्याच्या काळामध्ये 38% ग्रॉस एनपीए वरती गेली आणि आम्हाला परत निवडणुकीला सामोरं जावं लागलं. वसंत भाऊंच्या सोनशेटच्या नेतृत्वाखाली आम्ही परत सभासदांमध्ये गेलो आणि पूर्ण 21-0 असा आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनी दिला त्या ताकदीने आणि काम करण्याची संधी आम्हाला मिळाली. पहिलीच टर्म परत ओपनिंग बॅट्समन सोनशेट तिथं उतरले. 293 कोटीचा राईट ऑफ त्यांच्या काळात त्यांना करावा लागला आणि रिझर्व्ह बँकेने पण ते ऍक्सेप्ट केलं आणि तो 293 कोटीचा राईट ऑफ केल्यानंतर त्यातले 140 कोटीची रिकव्हरी परत आपण केलेली. आज बँकेचा एनपीए, ग्रॉस एनपीए आपला 4%. त्यामुळे आज बँक एकदम सदृढ स्थितीमध्ये आज बँक आलेली. पण कुठेतरी स्पर्धा फार मोठी. भाऊंनी सांगितलं ते बरोबर, रोज पेपरला बातम्या, आता रोज एक कोऑपरेटिव्ह बँक अडचणीत येते. 52-53 मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँक आहे, त्याच्यामध्ये प्रचंड स्पर्धा आहे आणि आज कुठली ना कुठली बँक कुठल्या ना कुठल्या कारणाने अडचणीमध्ये येते आणि बँक डुबत आहे. सहकाराला एक मोठी घरघर ही लागलेली आणि एक सहकार मंत्रालय केंद्रामध्ये स्थापन झाल्यानंतर बरेच नवीन अटी शर्ती नियम, बरेच नवीन कायदे खरं या सहकार क्षेत्रामध्ये येऊ घातलेले आणि पुढच्या काळामध्ये कमर्शियल बँकांच्या तुलनेमध्ये स्पर्धा करण्याकरता एक खरोखर अडचणीची परिस्थिती निर्माण झालेली. पण तरी पण एक सर्व संचालक मंडळ आणि सर्व कर्मचारी यांचं जे योगदान आहे याच्यावरती नक्कीच आपली बँक 5,000 कोटीचा टप्पा क्रॉस करेल आणि तो जास्त लांब न जाता 31 मार्च 2026 ला आपला हा टप्पा पूर्ण झालेला राहील अशी मला पूर्णपणे खात्री आहे. आणि त्यासाठी आपल्या सर्वांची इथं गरज लागणार आहे. आज मी म्हणलो केमिस्ट असोसिएशनची सगळी मंडळी इथं आलेली. आज आमचे बस्ते साहेब आलेले, राजाभाऊ सांगळे आलेले, भगत साहेब आहे, महाराष्ट्र चेंबर्सची सर्व मंडळी इथं आलेली, आयमा निमा या सगळ्या संस्था इथं आलेल्या आहेत. आयमा या सगळ्या संघटनांना मी आवाहन करेन, या सगळ्या संघटनांची पुढच्या काळामध्ये आपण एक एकत्र सभा घेऊन जास्तीत जास्त नामको बँकेबरोबर कसं तुम्हाला टायअप करता येईल. सोनशेटच्या काळामध्ये त्यांनी welcome rate हा कन्सेप्ट आणला आणि 8.5%चं एक तुम्हाला पॅकेज तिथं देऊ केलं. हे 8.5% कर्ज देण्यामागचा उद्देश एकमेव असा होता, जे भोऱ्याच्या काळामध्ये चांगले चांगले खातेदार आम्हाला सोडून गेले त्या खातेदारांनी परत नामको बँकेमध्ये यावं आणि 8.5% रेट ऑफ इंटरेस्ट आम्ही त्यांना देऊ आणि त्याच्या काळामध्ये एक चांगली भरभराट आपली होईल.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक.